कंधार शहरामध्ये असे अनेक प्रश्न आहेत की जेणेकरून नागरिकांना त्या समस्येला सामोरं जावं लागतं, कारण कंधारची रचना कशी आहे, अशी उतार आहे. जर समजा आपण ड्रेनेज लाईन केलं आणि त्या पाण्याचा निचरा जर समजा आपण व्यवस्थित केला तर कंधारकरांना म्हणजे जे घाणीचा जे त्रास होतोय तो कमी होईल. याच्या संदर्भात काही आपण म्हणजे
असं आहे की कंधार शहर आणि लोहा शहर या दोन्ही शहरामध्ये ड्रेनेज, वॉटर सप्लाय आणि नाल्या याच्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. लोह्यामध्ये या तिन्ही गोष्टीचा सर्वे सुरू झालेला आहे. कंधारमध्ये देखील याचा सर्वे सुरू होईल. आता नवीन सीओ जॉईन होतील, त्याच्यानंतर प्रशासक सगळे बसून या संदर्भातली चर्चा करू आणि मग सर्वे झाल्याच्या नंतर एका दिवसाचा कार्यक्रम नाही तो, परंतु झालाच तर आयुष्यभरासाठीचा तो कार्यक्रम ठरेल आणि त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे.
अशी माहिती आहे की कंधार नगर परिषदेने जवळपास 357 कोटीचा विकास आराखडा तयार केला आणि तो महाराष्ट्र शासनाकडे पाठवला आहे. ती एक प्रत आपल्याला देऊन त्यांनी त्या पद्धतीनं की आपण त्याचा पाठपुरावा करावा आणि विकासासाठी सहकार्य करावं.
विकासासाठी सहकार्य विधानसभेच्या सदस्यांनी पाठपुरावा केल्याशिवाय मंजूर होऊ शकत नाही, हे काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांनी केलेला प्रस्ताव, त्या प्रस्तावाला परत तपासून घेऊ, त्याच्यात आणखी काही सूचना असतील तर त्या घालू आणि तो प्रस्ताव मंजुरीसाठी निश्चितपणानं प्रयत्न करू. कारण शहरामध्ये एकदा ड्रेनेज लाईन झाली आणि सगळ्याच गोष्टी आहेत. कंधार हे पुरातन शहर आहे, दऱ्याखोऱ्यात बसलेले आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेजचे रस्ते ड्रेनेज टाकताना प्रॉब्लेम येणार आहेत, कारण दोन्ही छोटे छोटे रस्ते आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या संदर्भातला निश्चितपणानं केलं जाईल आणि ड्रेनेज लाईन झाली पाहिजे या भूमिकेचा मी सहमत आहे.
जी लिंबोटीची पाणी पुरवठा योजना आहे ती सध्या बरीच कामं अर्धवट असल्यामुळे पाणी समस्या आहे. तर वाढीव पाणी पुरवठा योजना ही जवळपास
वाढीव पाणी पुरवठा योजना लगेच करता येणार नाही, पण वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भातलं अंदाजपत्रक करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. पण जी अगोदर झालेली पाणी पुरवठा योजना आहे ती 90%, 92% पूर्ण झाली. एक 8-10% काम ज्याचं शिल्लक राहिले त्या देखील कामाला निधी मागितलेला आहे. लवकरच तो निधी मिळेल आणि ते काम आधी पूर्ण करू आणि मग त्याच्यानंतर नवीन पाणी पुरवठा योजनेला, कारण मागची पाणी पुरवठा योजना कधी झाली?
त्याच्यानंतर आता नवीन किती, मग किती वर्षाच्या नाही, जे काही सरकारचे निकष आहेत त्या निकषामध्ये टाकून आपल्याला ती योजना मंजूर करून देता येईल.
दुसरी समस्या अशी आहे की पाणी भरपूर आहे, वीज पुरवठा आहे, पण कधी कधी वीज पुरवठा होत नसल्यामुळे कंधार शहराला पाणी पुरवठा होत नाही. आणि दुसरी बाब अशी आहे की जे लाईट बिल आहे, वसुली आणि येणारं लाईट बिल त्याच्यामध्ये प्रचंड अशी तफावत आहे. त्याच्यामुळे काय होते की नगरपालिकेला ते लाईट बिल भरण्यामध्ये मोठी रक्कम खर्च करावी लागते. तर सौर ऊर्जेचा प्रकल्प मोठ्या प्रमाणात जर समजा घेतलं तर त्याच्यात बरीच
आता आपल्या मतदारसंघात तर जिथं पाहिजे तिथं सौर ऊर्जेचे प्रकल्प घेऊ. आपण बघितलं की आता उपविभागीय अधिकारी यांची कार्यालयाची इमारत पूर्ण झाली. परवाच माननीय जिल्हाधिकारी मी तिथे गेलो होतो आणि त्यांना पूर्ण सूचना दिलेली आहे की वर जेवढं तुम्हाला सोलार बसवता येते तेवढं बसवलं पाहिजे. ज्या ज्या इमारती शासकीय आपण नवीन करतो त्या ठिकाणी सोलार बसवून विजेची बचत करण्याचा महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे आणि महाराष्ट्र सरकारने याच्यावर फार मोठा जोर दिलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोलार तर होतील, नवीन कार्यालय होतील. आता ग्रामीण रुग्णालय झालं, ग्रामीण रुग्णालयावर देखील सोलार बसवावं लागणार आहे. त्यांना जेवढी वीज पाहिजे तेवढी वीज उपलब्ध करून देण्यासाठीच जे काही सोलार लागते ते आपण करणार आहोत. आणि सोलार आता महाराष्ट्र सरकारने हाती धरलेला एक महत्वाकांक्षी निर्णय म्हणा, प्रकल्प म्हणा, तो घेतलेला आहे.
उपजिल्हा रुग्णालयाची इमारत पूर्णपणे तयार झाली आहे. दवाखाना कधीपर्यंत चालू होईल?
नाही नाही, ऐकून घ्या ना, पूर्ण इमारत पूर्ण झाली नाही. माझी सिव्हिल सर्जनची काल चर्चा झाली. साधारणतः आणखी छोटे मोठे कामं करायला एखादा महिना लागेल, पण त्या दवाखान्यामध्ये 69 पदं हे मंजूर करून आणली. ती 69 पदं भरायची प्रक्रिया सुरू होईल आणि लवकर, म्हणजे नुसतं उद्घाटन करायचं आणि त्याच्यामध्ये काहीच नाही. ज्या दिवशी उद्घाटन होईल दुसऱ्या दिवशी हॉस्पिटल त्या जागेमध्ये सुरू झालं पाहिजे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका आहे.